करायचे असेल, तुम्हाला एकलव्य आणि द्रोणाचार्यांचं माहिती असेल गोष्ट. एके दिवशी द्रोणाचार्यांनी ठरवलं की आपल्याला आपल्या शिष्यांची परीक्षा घ्यायची आणि म्हणून त्यांनी काय केलं, सर्व शिष्यांना एका जंगलामध्ये घेऊन गेले आणि एका लाईनमध्ये त्यांना उभं केलं आणि समोर असलेल्या एक नंबरला असलेल्या शिष्याला विचारलं, म्हणले तुला समोर काय दिसतं रे? त्याने सांगितलं, गुरुवर्य समोर मला डोंगर दिसतोय, मला झाडी दिसतात, मला एक मोठं झाड दिसतंय, त्या झाडावरती काही पक्षी बसले ते दिसतंय. द्रोणाचार्य त्याला म्हणले वय बाजूला. त्याच्यानंतर दुसरा होता, दुसऱ्याला विचारलं, म्हणले तुला काय दिसतंय? म्हणले मला डोंगर दिसते, झाड दिसते, पाठीमागे पाण्याचा झरा आहे, ते झरा पण दिसतोय. द्रोणाचार्य म्हणले वय बाजूला चल. असं करता करता दुसरा, तिसरा, चौथा, शेवटी अर्जुनाचा क्रमांक आला आणि अर्जुनाला विचारलं, म्हणले अर्जुना तुला पुढे काय दिसतंय? अर्जुनाने सांगितलं मला डोळा दिसतोय. म्हणले कोणत्या पक्षाचा आहे? म्हणला म्हणला मला काहीच माहिती नाही कुठल्या पक्षाचा डोळा आहे वगैरे. मग म्हणले तुला डोंगर दिसतो का? म्हणला नाही. तुला झाड दिसतं का? नाही. फांद्या दिसतात का? नाही. काय दिसतं? फक्त डोळा दिसतो. द्रोणाचार्याने सांगितलं मग काय कर, बाण मार. आणि अर्जुनाच्या कमरेतून बाण निघाला आणि त्या डोळ्यामध्ये जाऊन शिरला. आता तो मातीचा बनवलेला होता पक्षी. सांगायचं तात्पर्य असं की अर्जुनाला बाकीचं काही दिसलं नाही, डोंगर दिसला नाही, दऱ्या दिसल्या नाही, झाड दिसलं नाही, पान दिसलं नाही, फुलं दिसले नाही. अर्जुनाला फक्त दिसत होता तो फक्त डोळा. माणसाला आयुष्यामध्ये ध्येय जर प्राप्त करायचं असेल तर त्याला फक्त ते ध्येय दिसलं पाहिजे. आजूबाजूच्या गोष्टी जर दिसल्या आणि त्याच्यामध्ये तो इन्व्हॉल्व झाला तर ध्येय त्याचं पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून आयुष्यामध्ये ध्येय जर प्राप्त करायचं असेल, आयुष्यामध्ये एखादी गोष्ट मिळवायची असेल तर सातत्याने चोवीस तास तेच तुमच्या डोळ्यासमोर असेल तर शंभर टक्के तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे मला ह्या ठिकाणी सांगायचं. आपल्याला वक्तृत्व कला आत्मसात करायची. वक्तृत्व कला आत्मसात करत असताना किमान आपण आठवड्यातून एक दिवस देतोय, किमान तो दिवस आपल्याला देताच आला पाहिजे. जर तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने वक्तृत्व कला आत्मसात जर झाली, होणारच आहे, तुम्ही जगावरती राज्य करू शकता. त्याचं उदाहरण सांगाल मी तुम्हाला. हिटलर तुम्हाला माहिती असेल. हिटलर साडेचार फुटाचा उंचीचा माणूस होता हिटलर, परंतु त्याने अर्ध विश्व जिंकलेलं होतं. आणि त्याने सांगितलं की माझ्याकडे सगळ्यात प्रभावशाली शस्त्र कोणतं असेल तर ते माझं बोलणं आहे. तो ज्यावेळेस लोकांच्या समोर जायचा त्यावेळेस लोकांना त्या ठिकाणी जागृत करायचं. आज आपण अनेक अशी उदाहरणं पाहिलेली. भाषण फक्त भाषण नाहीये, कोर्स फक्त कोर्स नाहीये, ही एक अद्भुत अशी कला आहे. ज्या माणसाने ती कला आत्मसात केली त्याचा ह्या जन्माचा उद्धार होणारच, पण पुढचे त्याने जन्म नाही घेतले तरी त्याचा तुम्हाला सांगतो कार्य चालू राहणार. म्हणजे आपण जो म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की जय, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढी माणसं गोळा केली, एवढं मोठं संघटन त्यांनी उभं केलं, ते फक्त आणि फक्त त्यांच्या वाणीच्या माध्यमातून.
जगामध्ये अनेक संत होऊन गेलेले आहेत, त्या संतांना आपण लक्षात का ठेवतो? त्यांचे विचार, त्यांनी अनेक प्रबोधन केलं. आपण गौतम बुद्धांचं आपण उदाहरण देत असतो. गौतम बुद्धांचं नॉलेज खूप होतं, त्यांचे खूप मिळवलं त्यांनी, पण त्यांनी आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून ते संपूर्ण जगामध्ये हे केलं. म्हणून आपण गौतम बुद्धांना स्मरणामध्ये ठेवतो. असे हजारो नाही, लाखो उदाहरणं आहेत. काही उदाहरणं तर आपल्याला माहिती सुद्धा नाही. आणि म्हणून आपल्याला लोकांच्या समोर जाऊन आपले विचार व्यक्त करावेच लागतील. त्या दिवशी आपली आयडेंटिटी, आपण इथं आलोय कशासाठी आलोय? आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आलोय. आपल्याला असं